Pachora शहराजवळीलच भडगाव रोडवरील शिंदे इंटरनॅशनल स्कूल समोर छोटा हत्ती व ट्रकच्या अपघातात छोटा हत्ती हे वाहन उलटल्याची घटना आज दिनांक 11 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली आहे. छोटा हत्ती हे चारचाकी वाहन भडगावच्या दिशेने जात असताना शिंदे इंटरनॅशनल स्कूल समोरील गतिरोधक जवळ या वाहनाचा वेग कमी झाल्याने मागून भरधाव येणाऱ्या भडगावच्याच दिशेने जाणाऱ्या ट्रक हे वाहन छोटा हत्तीवर मागच्या बाजूने आदळले गेल्याने छोटा हत्ती हे वाहन उलटून रस्त्याच्या कडेला जाऊन पडले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या भीषण अपघातात छोटा हत्ती हे वाहन जरी उलटले मात्र तरी सुदैवाने जीवितहानी टळली असून छोटा हत्तीवरील वाहन चालक किरकोळ जखमी झाला आहे व मोठा अनर्थ टळला आहे. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलीस सहाय्यक फौजदार Ranjit Patil, police head constable Rahul Shimpi, police constable Santosh Rajput, police constable Ashok Patil यांनी घटनास्थळावर धाव घेत ट्रॅफिक सुरळीत केली. घटनेत नुकसानग्रस्तांना मदत करण्याचे काम सुरू आहे. तर घटना कशी घडली याबाबतचा पुढील तपास Pachora पोलिसांनी सुरू केला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.